नमस्कार मित्रांनो, भास्कर दंडवते यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण या सोनेसांगवी या घाटामध्ये आलेलो आहोत. आज फळीफोडचे मानकरी जे ठरलेले आहे, आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत.
नमस्कार, मला तुमचा थोडक्यात परिचय करून द्या.
मला तुमचा परिचय द्या.
नाव सांगा.
सांगू का? माझं नाव भाऊसाहेब आढाव इटू, भाऊसाहेब इटू आढाव, सांगवी सूर्या, ग्रामपंचायत सदस्य, पारनेर तालुका, जिल्हा अहमदनगर.
तुमचं आजचं नियोजन कसं होतं?
हा, चला.
पहाटे 4 वाजता उठून खुराक चारून 6 वाजता बैल भरून याला सोनेसांगवी या ठिकाणी बैलगाड्या शर्यतीला आलेले आहे. एक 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 बारी झालेली आहे माझी, आज दुसरी मोठी बारी अजून बाकी आहे. मण्याची बारी बाकी आहे, गट्ट्याची बारी झालेली आहे.
तुमच्या आजच्या जुगलबंदीविषयी सांगा.
माझ्या संघ म्हणजे संघटनेचं नाव राजवीर अरुण आढाव, हे माझं नातू आहे. नाताच्या नावावरती संघटना आहे आमची. आणि आज माझ्या संगती माझ्या हे याची बैल आहे आणि व याच्या सावरगावचे काय त्यांचं नाव?
चिकणे.
हा?
चिकणे सरपंच.
चिकणे सरपंचाच्या बारी बरोबर आज माझ्या मन्या महिलाची बारी आहे. राजवीर ग्रुपची बारी माझी झाली आता एक नंबरची. माझ्या या बरोबरची आता चिकणेवाडीच्या माझ्या मण्याची बारी चिकणेवाडीच्या सरपंचाच्या बरोबर आहे.
आज जी तुमची पहिली फेरी झाली, तर तुम्ही आज फळीफोडचे मानकरी ठरलात, ते पण 20 फुटांवर, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव तुषार. आणि आज आमची या ठिकाणी सोनेसांगवी या ठिकाणी 20 फुटावून बारी झाली एक नंबरमध्ये. आम्ही फळीफोडचा मानकरी ठरलं. यामध्ये आमच्या दाजी म्हणजे माझ्या बहिणीचे सासरे आहेत, यांची 2 बैलं होती आणि 2 बैलं आमची होती. हे माझे चुलते आहेत, याची आमची संघटना आहे. मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग आहे. आम्हाला सॅटर्डे संडे सुट्टी असते, पण आम्ही येतो घाटामध्ये. प्रत्येक नियोजनच मी करतो. काही मुंबईला दाजी ते करतात आणि नाना सगळं इथं बघतात, चुलते सगळं बघतात हे. तर आमचं काल नियोजन झालं, आम्हाला टोकन नव्हता, पण अक्षय इथे काय कामाला असल्यामुळे त्याचे कोणतरी मित्रमंडळ होते डांगे गावचे, त्यांनी आम्हाला त्यांच्या नावावर एक टोकन दिला. मग आम्ही त्यांची जुगलबंदी केली आज. मग जुगलबंदीनंतर आम्ही सकाळी बैल भरून एक 6च्या आसपास बैल भरून निघलो. इथं आलो तर थोडा पाऊस होता, पण नंतर त्यांनी घाटात कागद वगैरे टाकल्यामुळे व्यवस्थित घाट पण सुरू झाला. आम्ही सुरुवातीला 4-5 गाड्यामध्येच लगेच झुपली, बैल घेतली, सगळे पोरांनी घेतलं, सगळं नियोजन केलं अख्खं. मग 20 फुटावून धरली, आमची बारी झाली एक नंबरमध्ये, सगळे व्यवस्थित झालं. पोरांनी उड्या बिड्या मारल्या, बैल पकडून आम्ही आता इथं आलो या ठिकाणी. मग आता तुमच्यासाठी मुलाखत करतो आहे.
मन्या बैलाची बारी जी आमच्या संघटनेची शान आहे, त्याची बारी आमचे चिकणे सरपंच आहेत आमच्या पारनेर तालुक्यातले, तर चिकणेवाडी गावचे, सावरगावचे, तर त्यांच्यासोबत आहे. त्यांची 3 बैल आहे, आमचा एक आहे. तर ती पण बारी आता थोड्या वेळामध्ये आम्ही झुकणार आहेत. मग यानंतर ती पण बारी, ती पण चांगली बारी, तुम्ही पण या बघायला, चांगली बारी होईल ती पण. आता असं आता चाललंय आमचं नियोजन, बघू आम्हाला फायनल खेळायची काही काही नाही. त्याच्यानंतर मग आम्ही ती बारी झाल्यानंतर घरी जाऊ, पावसाचं वातावरण नियोजन वगैरे सगळं बघून. ठीक आहे, तुमचंही तुम्ही आमची मुलाखत घेतली, आले इथपर्यंत, त्यामुळे तुमचंही आम्ही आभारी आहे.
या आमची संघटना आहे राजवीर अरुण आढाव आणि IT engineer Wadner, हे दोन्ही हे दोघ जण वेई आहेत एकमेकांचे आणि दाजी मेवण्याची जुगलबंदी आहे. प्रत्येक घाटात 20 फुटांवर बारी बिडवतात. चालू सीजनचे टॉपला पळणारे हे आमचे गोरे आहेत आणि 2 वर्ष झालं एक नंबरला मन्या आमचा बैल आहे, टॉपला पळतोय. आज चिकणे सरपंच सावरगाव यांच्याबरोबर जुगलबंदीत आहे आणि जिथं जाईन तिथं बारी होणार, पहिल्यात होणार, फायनल पण होणार आणि संघटनेची शान आहे मन्या. मागच्या वर्षी ह्या सोनेसांगवीच्याच घाटात एक नंबर फायनल आणि घाटाचा राजा हा मन्या बैल राहिलेला आहे. आणि आमचे संघटनेचे सगळे कार्यकर्ते आवर्जून असतात. सगळ्या मित्रमंडळींचं संघटनेच्या वतीने स्वागत आहे. आणि आता अजून 10-15 गाडी आहेत, त्यानंतर आमच्या मन्या बैलाची बारी आहे. सगळ्यांनी आवर्जून बघायला या.
तुमचा जो गाडा आहे तो कोणत्या नावाने पळतो?
आमचा गाडा प्रत्येक घाटात राजवर्धन अरुण आढाव आणि IT engineer Wadner Khurd या जुगलबंदीमध्ये पळतो. मन्या बैल घरी म्हणजे एकदम गरम आहे, मालकाशिवाय कोणाला जवळ येऊन देत नाही, पण घाटात आल्यावर तो अतिशय शांत असतो. एका माणसाने झुपावा लागतो. वरच्या आंबेगाव तालुका, खेड तालुका, हवेली तालुका कुठे पण जा, पहिल्यात बारी होणार. निलेश नाना लोखंडे, लोखंडे सरपंच सगळ्यांबरोबर जुगलबंदीत पळालेला बैल आहे. सनसवारचे दरेकर सरपंच त्यांच्याबरोबर जुगलबंदीत पळालेला बैल आहे. त्याला आता सध्या खूप मागणी आहे बैलाला, पण आम्ही खानदानी नादावली माणसं आहे सगळी, त्याच्यामुळं बैल आमचा शेवटपर्यंत आमच्याच दावणीला राहणार आहे. हा आमचा मन्या बैल आहे. हा मन्या बैल उजव्या खांद्यावर पळतो, उजव्या जुपून उभा राहतो, जुपणे पळतो.
उजव्या खांद्यावरती पळतो, झुपणीवर पळतो आणि उभा पण राहतो.
एका माणसाने झुपायचा आणि जाईन त्या घाटात बिडवणार म्हणजे बिडवणार, एवढा आमचा त्याचा विश्वास आहे.
एका माणसाने झुपायचा.
हा आमचा गट्ट्या बैल आहे.
बोलू का? या आमचा गट्ट्या
गट्ट्या बैल पहिला कांद्यावर 20 फुटावून पळायचा.
मण्याच्या पुढं कांदा पळतो.
मण्याच्या पुढे कांद्यावर बैल असायचा. हा बैल आजारपणातून वर आलेला बैल आहे. त्याला पोटच्या पोराप्रमाणे मामांनी जीव लावलेला आहे आणि बैल आता एक जुकाटात घेतल्यापासून पहिल्या घाटापासून एक नंबर मध्ये बारी बिडवतोय. आज पण पहिल्यात 20 फुटाहून फळीफोडचा मानकरी ठरलाय गट्ट्या. हा हिंद केसरी नावाचा बैल गोरा आहे.
नावच त्याचं हिंदकेसरी आहे. हा बैल आता 2-3 गाठ झाले, आम्ही पहिला दुसऱ्या बारी पुढे पळत होता, आमच्या दुसऱ्यांना देत होतो आम्ही झोपायला, पण आता ह्या गट्ट्या पुढेच 20 फुटावून पळतोय तो.
20 फुटावरती पळतो.
आता इथून पुढे तो गट्ट्या पुढेच 20 फुटावून कायम पळणार आहे.
सर्वप्रथम नमस्कार तुम्हाला सगळ्यांना. आज आम्ही सोनेसांगवी घाटात एक नंबरची बारी केली, फळीफोड केली 20 फुटावरून. आता त्याच्यात हा बैल आमचा जुकाटावरती होता, डाव्या खांद्यावरती. तर हा बैल आम्ही 30,000ला घेतला होता. याचं नाव मॅक्सवेल आहे. याचं नाव मॅक्सवेल असं ठेवायचं कारण की आपण जसा वर्ल्ड कप गेला मॅक्सवेलच्या एका खेळीमुळे, तसं याच्या एका खेळीमुळे घाटात बारी येते, म्हणून त्याचं नाव मॅक्सवेल ठेवलंय. त्याच्या मागचं एक कारण आहे. तर हा बैल अतिशय शांत आहे घरी, म्हणजे कोणाला मारणार नाही, काहीच नाही, काहीच नाही. बाई माणसांना धरा, कोणी धरा. आणि त्याची एक खासियत म्हणजे मी त्याचा मालक असून तो घाटात आल्या मला धरून देत नाही, पण हा जो पोरगा आहे याला तो हात लावून देतोय. म्हणजे त्याचं असं काय नाही, त्याला जे जीव लावतोय त्याच्यासाठी चांगला आहे तो. आणि त्याचं म्हणजे पहिल्यांदा थोडंसं हे होतं, पण नंतर नंतर आता तो बारी लावायला लागलाय. म्हणजे एक 5-6 गाठ झाले तेव्हापासून त्यांनी बारी पडून दिली नाही. म्हणजे चांगल्या मोठमोठ्या घाटांनी आम्ही गेलो होतो, बौळ झालं, इकडे तिकडे, तिथं आता लेटेस्ट मध्ये याला गांजेवाडीला हे मारली, फायनल मारली एक नंबरची. असं या बैलाची खासियत आहे. आणि दुसरा आमचा बैल आहे, याचं नाव बोरे आहे. हा म्हणजे आम्ही तिकडून याच्यावरून आणलाय, खालून कर्नाटक बाउंड्रीवरून आणलाय. तर हा आमचा भाऊ आहे आणि हा एक हे म्हणजे भाऊच आहे. तर या दोघांनी ना लय लय कष्ट घेतलेत बैल पळवायला. आम्ही आतापर्यंत जवळजवळ 7 ते 8 बैल विकली असतील चांगला बैल लागण्यासाठी, पण त्यांच्या हाताला यश आलं, त्यांनी हा बैल आणलाय. हा बैल ज्या दिवसापासून आला त्या दिवसापासून त्याला सरस होणारा बैलच भेटला नाही आतापर्यंत. जेव्हापासून झोपी तेव्हापासून 20च फुटा झोपी बारी याच्यामुळे होती, पहिलं तर होती, आणि आतापर्यंत त्यांनी कधीच कांडे खेटून नाही दिले. त्याचं नाव, त्याचं बोऱ्या नाव ठेवले का तर ते असं दिसायला चांगलं आहे, चिकन आहे एकदम, त्याच्यामुळे त्याचं नाव बोऱ्या ठेवून टाकलंय असं आहे. आणि तो घरी पण शांत आहे आणि झोपायला पण काहीच करीत नाही, एकदम शांत आहे असं याची आहे.
तुम्ही या बैलगाडी क्षेत्रामध्ये किती वर्षापासून आहे?
आमचं म्हणजे आम्ही जवळजवळ 1970 पासून बैलगाडा आमच्या तर त्याच्यात आमची काही हिंदकेसरी बैल होऊन गेली. जो नारायण आवाळेला यांना दिला होता बल्ल्या, तो हिंदकेसरी बल्ल्या आमचाच होता. परत एक म्हैसूरा बैल म्हणून होता, तो देखील आमचाच होता. आणि मुकुंद बोराडे यांना दिलेला फत्र्या म्हणून बैल होता, तो देखील एक नंबरचा बैल आमचाच होता. म्हणजे त्या काळात त्यांनी लय गाजवलं होतं. प्रदीप आप्पाला यांना, प्रदीप आप्पा टिंगरेला यांना पण हे दिलं होतं.
3 वाजता पळी गेला.
म्हणजे तसं नाद पहिल्यापासून, पण काय आलं मध्ये बैलगाडा क्षेत्र बंद पडलं आणि त्या टायमिंगला नेमके आम्ही सगळे शिकायला होतो. पण योगायोगाने असं लोक म्हणतात की बैलगाड्यात की काय पोरं बावटाच होणार आहे, काय शिकायच्यात. पण योगायोग असं की त्या टायमिंगला बंद झालं, आमची सगळी पोरं आज IT engineer आहे, चांगली 10 लाख लाख 1.5-1.5 लाख रुपये पगार घेतात, काय राहिलं ती पण त्या क्षेत्रात येणार आहेत. पण म्हणजे असं लोक म्हणतात की नाही त्या नादात फक्त वाईटच पोरं किंवा जी बाराणी तीच नाद करतात. आम्ही सगळी सुशिक्षित आहे, सगळे पगार पाणी पाळून पण हा नाद करतोय. आणि काही म्हणजे त्याचं चांगली जोपासना चाललेली संघटनेची, व्यवस्थित चाललंय आमची.
आणि आमचं ते म्हणजे हा बैल आहे ना, आमच्या आत्याचा मुलगा आहे, त्याच्यात आणि आमच्यात घेतलेला आहे. असं आहे, त्याचं विवेक संजय आढाव नाव आहे. आणि हा त्याच्याच नावाने पळतो, तोच आमचा IT ग्रुपचा अध्यक्ष आहे.
तुमचं असं नाही काय फायनलचं नियोजन कसं आहे?
फायनलचं नियोजन आता ही आमची मोठी बारी आहे, मण्याची बारी आहे.
आता आमच्या मण्याची बारी पावसावर राहील.
दाजींचा बैल आहे मन्या, त्याला पण आतापर्यंत काही बैल पुरला नाही. त्यांनी पण बिरदवडी बिरदवडी सारख्या मोठमोठ्या घाटांनी बारी लावलेली आहे. त्याची आता बारी आहे, पण पावसाचा अंदाज पाहून बघू की फायनलला झुपायचं काय करायचं तसं त्या ती बारी किती होती, दोन्हीपैकी एक कोणती तर आम्ही फायनलला ठेवणार आहे, जी चांगली होईल ती.
आत्ताच आमच्या छोट्या बंधूंनी सांगितलं बैलांच्या मध्ये हा मॅक्सवेल, हा बोऱ्या, ही आमची दोन घरची बैल, अजून एक छोटा बारीक गोरा आहे ज्याचं नाव आम्ही चिकण्या ठेवले. त्याच्यावरच हा माझा बंधू आहे, आम्ही नाही का चुलत भाव येते. तर आता तो पण आम्ही नाही का आम्ही याला गेलतो कर्नाटकला गेलतो, त्याच्यावर याच्यावर अजून एक आम्ही गोरा आणला होता, त्याचं नाव सुंदर. इथून मागच्या घाटात 20 फुटात तोच बैल पळत होता याच्यासोबत, त्याचा का हाच होता. पण आता दाजी बोलले आपला पण गोरा चांगला आहे आणि ते गोऱ्याला खूप दाट जत्रा झाल्या, वातावरण खराब आहे पावसाचं, बारीक गोरा आहे तो, पिता गोरा आहे, एक 5-6 महिन्याचा गोरा आहे. त्याच्यावर तुम्हाला शूटिंग आम्ही टाकतो, तुम्ही बघू शकता ऑनलाईन तुमच्या चॅनलच्या थ्रू लोक पण बघतील. असाच गोरा तो पण 20 फुटावर यांच्या पुढे तोच पळत होता प्रत्येक गाडा आतापर्यंत. त्याला दाट जत्रा झाल्यामुळे मग आज दाजीचं माझं ठरलं का नियोजन थोडं बदली करू म्हटलं. ह्या गोऱ्याला याला काय फरक पडत नाही, याला किती वेळा आम्हाला आम्ही दोन याचा विशेष म्हणजे ज्या दिवसापासून तो आला ना त्याने असं बारीच पडून नाही दिली ज्या घाटात. आता आमचा पूर्ण नाद असा बंद व्हायला आलो होतो, मी स्वतः थकलो होतो वैयक्तिक म्हणजे सांगायचं म्हणजे असं कोणता बैल आणला का दोन घाट पळायचा बैल आणि बैल शांत व्हायचा कोणता बैल. कारण आधी आम्ही खूप खूप मोठी बैल पळवलेले जातात. माझ्या भावाने सांगितलं का जसा बल्ल्या नारायण आवाज दिला, म्हैसूऱ्यासारखा बैल पळावला, तो फत्र्यासारखा बैल पळावला. पण मध्ये याच्यानंतर गाडी बंद झाल्यानंतर सगळं बंद झालं, तर बैलच नव्हती राहिली. मग परत जुळवायला हे करू गेलं. आणि मग आम्ही लहानपणी एवढ्या उड्या मारल्या आणि आता बारी होत नाही. ह्या दुकान पूर्ण नैराश्यातून गेलं तर खूप म्हणजे आमच्या गावात आमची बारी पडली, 3 नंबर मध्ये बारी झाली. आणि प्रत्येक गाड्यावाल्याला माहिती आहे, गावात बारी पडण्याच्यासारखं दुःख कोणतंच नाही. मग त्याच्यानंतर मग आम्ही गेलो खाली, हे बैल आणला, तो घरी एक सुंदर नावाचा बैल आहे, तो आणला, बारका गोरा आणला, हा गोरा मग जुगाडात घेतल्यानंतर हा पळायला लागला. मग दाजीचा तो गोरा कांड्यावर पळत होता, मग त्यांना पण जो जुगाडात गोरा घ्यायचा नव्हता, माझ्या पुढे त्यांना कांड नव्हतं, पण मी खूप फोर्स केला. ते शेवटी त्यांनी माझं ऐकलं. म्हटलं आम्ही पौलच्या घाटावर गेलो, तिथं पण आम्हाला टोकन नव्हता, पण तिथं केलं आम्ही टोकनचं नियोजन. काळू त्या गावडे आमचे जरा पाहुणे, त्यांनी आम्हाला टोकन बघून दिला. आणि मग तिथं आम्ही झुपला. मग हा गोरा आणि तो हा मॅक्सवेल आणि दाजींचा गट्ट्या कांड्यावर आम्ही तिथं मागे घेतला. आणि हा बैल आहे ना आपला बोऱ्या आणि सुंदर जो छोटा घरी बारका गोरा आहे, हे आम्ही तिथं कांड धरलं, तिथं पण 20 फुटावून धरली. मग तिथं आमची 10-15 मिळून बारी पडली. मग तो घाट खूप काट्याचा होता आणि खूप पाऊस, खूप काट्या म्हणजे खूप काट्या होता तिथं. दिवसात काय ते 7-8 बाऱ्या झाल्या, त्यांनी 20 मिली वर वाढाव पण दिले ते नाही काय. आता असं त्याचं नियोजन झालं होतं आमचं. मग आता आतापर्यंत आमचं आजपर्यंत म्हणजे आमचा ओव्हरऑल असा आहे. अजून आमच्या 4 पिढ्यांचा नाद जसा भावाने सांगत आले का 4 पिढ्यापासून आम्ही दामटीत आलोय बैल, आणि असाही शेवटपर्यंत आम्ही दामटीत राहणार आहे. आता आम्हाला लागला होते, आता आम्हाला लागला होते, आमची पोरं भावांचे पोरं होते, मोठेले होते, त्यांच्यापासून हा पिढीन पिढी चालत राहावा हीच आमची इच्छा आहे. याच्यात काय 2 रुपये कमवायचे, 2 रुपये घालवायचे, हा वैयक्तिक भाग राहिला, हा विषयच नाही राहिला.
पण एक मनाला समाधान भेटतं घाटात आल्यानंतर. तुम्ही कितीही काम करा, तुम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर स्वतः प्रत्येकाला माहिती किती स्ट्रेस असतो IT क्षेत्रात, पण जे एक रिलॅक्स लोक फिरायला जातात, लोणावळ्याला जा, इकडे जा, तिकडे जा, पण त्याच्यापेक्षा घाटात येऊन जी उडी मारायला भेटते, ज्या माझी दोन उड्या मारल्या त्यांनी जे मन भरून येतं ना ते कशातच नाही. मग तुम्ही कितीही उड्या मारा, दुसरं काहीही करा, त्याच्यात काहीच नाही. इथं आल्या प्रत्येक क्षेत्रात इथं कोण मोठा नसतो, कोण बारीक नसतो. हेच या क्षेत्राचं एक मोठं हे, यांनी प्रत्येक आपण काय म्हणतो गावगाड्यातलं एक पार्टच ह्या सगळ्या क्षेत्रातले लोक एकत्र करून ठेवले, त्यांनी जोडून ठेवले ते हे एवढंच आहे. तर एवढं सांगू शकतो, याच्यापेक्षा जास्त काय कितीही बोललं तर कमीच आहे. एवढे
घाटाचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
आता आलोय आम्ही इथं, सगळ्यात आधी त्या यात्रा कमिटीचा आभार आणि अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी एवढ्या वातावरणात, खराब वातावरणामध्ये 4 दिवस यात्रा आता बघतो आमच्या गावची यात्रा उन्हाळ्यात एक दिवस येते, पण ते करणं सुद्धा खूप मुश्किल होतं. हे त्याच्या बोकांडी गाडा टाकतं, ते त्याच्या बोकांडी गाडा टाकतं, पण या पावसाच्या वातावरणात 4 दिवस घाट करायचा, सारखी पाळी येते, अर्धा तास झाला का पाळी. आम्ही कालही आलो होतो, कालही अर्धा तास झाला का पाळी, पण ते लगेच त्यांची माणसं तयार आहेत, लगेच कस घेणार टाकणार, कस घेणार टाकणार. पहिल्या दिवशी पाऊस आला तर त्यांनी लगेच एक दिवस घाट कॅन्सल करून पुढे ढकलला आणि नंतर सगळे त्यांचे पोरं सगळे व्यवस्थित तिथले तिथले टोकन, आज एक सुद्धा गाडा त्यांनी मध्ये घेतला नाही, टोकन प्रमाणे सगळे गाडे चालले. ते दिवसाला 200 गाडे पळतात, ते या दिवसात 200 गाड्या पळणं म्हणजे खूप मोठं हे आहे, कारण उन्हाळ्या दिवसाला लोक 200 गाड्या पळायला घाम येतो मोठमोठ्या जत्रांना, इथे यांनी 200 गाड्या पळवल्या. ते खूप चांगलं नियोजन आहे त्यांचं, लाईव्ह पण उत्कृष्ट आहे त्यांचं प्रत्येक ठिकाणी नाही का. अलाउन्सर मंडळींचं काम पण उत्कृष्ट चाललेलं आहे सगळ्या पद्धतीने. अजून काय सांगू शकतो नाही काय, एवढं सगळं या ठिकाणी चांगलं त्यांनी खूप काय बोलू शकतो, घाटाला व्यवस्थित असं तळं केलेलं आहे त्यांनी. थोडे आता एखादा बैल येतोच खाली, शेवटी बैल येतो, त्याला कोण थोपू नाही शकत आहे, त्याला काय करू नाही शकत आहे आपण, पण सगळं व्यवस्थित शासनाच्या नियमात घालून यात्रा केली. सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट वगैरे सगळे क्लिअर करून त्यांनी यात्रा पार केली. तेच सांगेल की यात्रा कमिटीचे खूप खूप आभार. 4 दिवस पुन्हा एकदा यांनी अशीच कधीतरी यात्रा भरावी, आम्हाला येण्याचं सौभाग्य व्हावं, याच्यापेक्षा चांगला आनंद दुसरा काय असू शकतो. आणि आता पुढचा घाट बोललो तर आम्ही बोलू शकतो आज फायनल नाही खेळलो आम्ही, तर मग 14-15 तारखेला आमच्या इथंच आंबेगाव तालुक्यात वलती गाव आहे, तिथंच आम्ही मग परत ह्या 2 बाऱ्या आणि म्हणजे ही 4 बैल आहेत तसे आज फळीफोड झाली 20 फुटावून, ही 4 बैल तशी झाली. कदाचित आम्ही तो दाजींचा जो गोरा हिंदकेसरी त्याच्या जागी तो दुसरा घरचा सुंदर गोरा जो पण हे कांडा आहे तसंच ठेवू शकतो व त्या गोऱ्याला दाट जत्रा त्या दोघींना थोडे सहन नाही होते त्यांना वातावरण, जसं याला काही फरक पडत नाही, ज्यामुळे तो एक आम्ही गोरा चेंज करू शकतो. आणि बाकी मान्याची बारी आता होईल तशीच परत ती फायनलला खेळून मग वलतीला पुन्हा एकदा ती बारी आम्ही त्या पद्धतीने करू चिकण्यांच्या बरोबर, ती सावड तशी ठेवू. असे आमचे 2 बाऱ्या उत्कृष्ट आहेत. आमचे 2 ग्रुप आहेत, जसं सांगितलं तसं एक आमचा IT group, आता आम्ही सगळे आयटीतले म्हणून आमच्या ग्रुपला आम्ही नाव दिले IT group बैलगाडा संघटना वडनेर, आणि ते आमचे दाजीचे आहेत. आज त्यांचं राजवर्धन आढाव त्यांच्या संघटनेचं नाव आहे, ते माझ्या भाषेचं नाव आहे, त्यांनी गाडा पळवतात. ते बारक्या मुलाचं नाव राजवर्धन अरुण आढाव हे त्यांचं नाव बारी पळते, आणि ग्रुपचं नाव त्यांनी मोठ्या मुलाचं नाव राजवीर आढाव असं त्यांनी ठेवले संघटना. तर असं ओव्हरऑल आमचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचे काळूबाईवरती खूप मोठी श्रद्धा आहे, त्यांची तिच्याच कृपेने आम्ही म्हणतो का गाडा पळते, आमची बैल पळतात ते. आम्ही दर पुनवेला काळूबाईला जातो आणि तिथे जाऊन देवाचं मागणं मागतो की आमची प्रत्येक घाटात बारी पडू नये, प्रत्येक घाटात बारी पहिल्या होऊन दे. असं देवाच्या कृपेने आता आमची परत गाडी रुळावायला लागली, चांगली पळायला लागली, अशीच चालत राहावं एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
तुम्हाला या घाटाचं नियोजन कसं वाटलं?
हां नमस्कार, बाळू निश्चित माझं नाव आहे. तर यात्रा कमिटीचं खूप खूप असं आभार मानलं पाहिजे.
एवढं पावसाचं वातावरण असताना सुद्धा त्यांनी 4 दिवस यात्रा भरवली. कुठल्याही यात्रा कमिटीला गालबोट लावणार नाही असं नियोजन केलंय. त्या यात्रा कमिटीला लाख लाख धन्यवाद द्यावा, कारण 200 गाड्या पळवायचं म्हणजे सोपं नाही. आपण बघतो, आपण प्रत्येक घाटात जातो, घाटाचं नियोजन कसं, तर त्यांनी पाऊस आल्यानंतर संपूर्ण घाटात ते कागद आथरतात आणि कागद आथरून हे करतात. जरी इकडं हे झालं तर परत ते कस कस टाकून रोलर फिरून हे करतात. पण 200 गाड्या जर दिवस पळवतात, कोण कुठल्याही गाड्यावाल्याची तक्रार न येता यात्रा कमिटीने खूप खूप असं सहकार्य केले आणि गाड्यावाल्यांनी सुद्धा यात्रा कमिटीला सहकार्य केले, त्याबद्दल धन्यवाद. आणि यात्रा कमिटीचं नियोजन खूप छान आहे. टोकन रॅकमध्ये जे गाडी घेतात त्यांचंही नियोजन एकदम उत्कृष्ट आहे. घड्याळवाल्याचं काम एकदम उत्कृष्ट आहे. कोण कुठल्याही गाड्यावाल्याला हे नाही, सगळ्यांना निर्णय सारखा दिलेला आहे घड्याळवाल्यांनी. निशाण्यावाल्याचं काम खूप चांगलं आहे. सगळ्या यात्रा कमिटीचं कामकाज खूप चांगलं आहे. सर्वांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे.
आणि तुम्ही यूट्यूब चॅनल भास्कर शेठ दंडवते, मलठण, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, तुम्ही आमची मुलाखत घेण्यास आले. आमच्या संघटनेच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं तुमचं खूप खूप आभार आहे. असंच सहकार्य तुम्ही आम्हाला ठेवत जा. तुमचं खूप खूप आभार.
लाईक करा, फॉलो करा.